नमस्कार मंडळी, सध्या सिनेसृष्टीतून एकापाठोपाठ एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अतुल परचुरे यांच्या निधनाने तर संपूर्ण कलासृष्टी हळहळली. त्यानंतर आभाळमाया या प्रसिद्ध मालिकेचे गीतकार मंगेश कुलकर्णी आपल्यातून नाहीसे झाले आणि अभिने सुप्रसिद्ध अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांच्यावर देखील दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मृणाल कुलकर्णी यांच्या आईचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले आहे. त्या सुप्रसिद्ध लेखिका, समीक्षक तसेच अभिजात साहित्य लीलया हाताळणाऱ्या होत्या. त्यांच्या आईचे नाव डॉक्टर वीणा देव. यांच्या निधनामुळे कलाविश्वात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. मृणाल कुलकर्णी यांच्या आईचे छत्र हरपले आहे, त्यामुळे त्या खूपच भावूक झाल्या आहेत. आई आता मला कोण फोन करणार? तू खाल्लं का? शूटिंगवरून आली का? अशी माझी कोण चौकशी करणार? आई खरंच मी पोरकी झाली गं, असं म्हणत मृणाल कुलकर्णी यांनी आपले दुःख व्यक्त केले आहे. तुझी उणीव तर कायमच भासेल, पण तू जोडलेल्या मोठ्या मित्रपरिवाराच्या रूपाने, तिने लिहिलेल्या अनमोल कलाकृतीच्या रूपाने तिची सोबत कायम असेल. तर मंडळी, आपल्या एजे न्यूज चॅनलद्वारे मृणाल कुलकर्णी यांच्या आई वीणा देव यांना भावपूर्ण श्रद्धांजली.